आमचा प्रवास मस्तपैकी असं चालू झालेला आहे आणि प्रवास चालू होऊन फक्त तासभरच झाला असं माझ्या नवऱ्याला भूक लागली. मोठं पोट आहे ना त्याचं, त्याला राहून राहून सारखीच भूक लागते. तरी गाडीत बसून त्यांनी अर्धा डबा ड्रायफ्रूट खाल्लेले आहेत. खाल्ले का नाही रा?
नाही खाल्लं अजून.
काय भावाची बाजू घेतली. शिव खाल्ले का नाही?
ऐ, भूक लागली ना आम्हाला.
शिव खाल्ले का नाही बाबांनी ड्रायफ्रुट्स?
खाल्ले. मी पण खाल्ले.
किती खाल्ले रे?
शंभर वेळा मी घेतलं ना लगेच इथं सुरू झाला हात घ्यायचा याच्यात.
मग खाल्ले का नाही बाबांनी?
हा, लय खाल्ले.
कुठं बसा, जागा नाही इथं, बसा
बर. आणि एवढं खाऊन बी परत भूक लागली.
बसा.
मा बाबा एवढा ना बाबा एवढा ढेरका झालाय ना, त्याला एवढी भूक लागली का त्याला खायलाच भोपळा काय
अरे मला घरे मला
तुझा बाबा आधीच भोपळा आहे गोल गोल, तरी बी खातो एवढा.
भोपळा झाला तो मोठा गोल गोल भोपळा.
आता तुझ्या घरचं आहे.
एवढा. मग आम्हाला कुपोषित केलं आणि तू खातो का?
एवढा कोण खाते बिचारा,
हा?
आम्हाला
एवढा कोण
मला मी कुपोषित केलं
कुपोषित करून खातो
खाते बिचारा.
का?
मग
रक्तात लागत बाई साहेब,
कोण? तुझ्या तुझ्या आईने तुला काय,
कुठून आणायचं ते?
रक्तात लागत, रक्तात. हे बघ, हे बघ.
कुठून आणायचं? आमचा टाकू रक्तात.
ऐ, ऐ, ठेव खाली, खाली ठेव,
तुमच्या आईने तुम्हाला
तुम्ही ना
मी खाली ठेव,
मॅगी वर काय खाऊ नाही घातलं.
चिवड्याचा आठवण डबा ओतून आणलं.
झांबरे सर.
आई करंजी आणलं त्याच्या.
तू खाली ठेव ना, का? ठेव खाली.
काय जाऊ बाई?
जाऊ बाई असताना करंजा राहू शकत.
मला ये मला सगळ्यांना वाढायची धर.
हा हा. त्याला अख्ख्या दिवाळीत फक्त करंजा आवडतात ना, काय घ्यायच्यात?
शिवराज आज कामच आहे.
लसणाची मिरची
लसणाची मिरची.
दे ना इकडे.
कोणती मला आणलेली आहे?
आता वाढ का मग?
आहे, नाही का?
मला जेवायची कॅन्सल. खाणार नव्हते मी.
खरंच जेवाय- खरंच जेवायचं नव्हतं मला.
दोन पाव वाचले, दोन पाव वाचले.
एवढं खादड आहे हे आता खाणार नव्हते, आता जस्ट
प्रिया एका जागा बस.
भाऊजया बारीक होत चालल्यात आणि ही फुगत चालली.
ननंद फुगत चालली.
पिशवी दे ना, मी काढून देते.
हा मग.
हा, बस तिथं.
फुल फॅमिली ट्रिप म्हणलं का असंच असतं, हे याच्यावर धावतं ते त्याच्यावर धावतं. काय म्हणणं आहे झांबरे?
आणि आम्ही तोंड बघत
आम्ही नाही धावत, ती धावायचं सवय तुमच्या खानदानाला.
नाही नाही, आम्ही दावात नाही, आम्ही फक्त भाषेच्या अलंकारावर वापरतो.
अरे आम्ही तरी प्रेमात बोलतो, आम्ही म्हणून राहिलो तुमच्यापाशी.
माग हो ना.
का ग स्नेहल? यांना भेटले असतात कुणी
शंकरपाळ्या बघितलं होतं ना
तो शिरूरच्या पुरी भेटल्या म्हणून संसारी नाही तर ज्याला नाही बुद्धी त्याला रायगड
म्हणून यांचं नशीब नशीब.
कुठे गेल्या?
सिद्धी.
संपवलं काय?
काय म्हणतात तू?
अगं मी म्हणलो अं, ही मिरची आहे ना मिक्सर मध्ये बनवण्यापेक्षा वाट्यावर बी बनवू शकतो.
किचन वाट्यावर?
नाही, गोठ्यातल्या.
मग गोठ्यातल्या वट्ट्या- वाट्यावर मिरची बनती का?
सत्या
अरे अं,
तुला म्हणलं होतं ना मी तोंड लावून पाणी नको.
आम,
लहान लेकरू येते झांबरे.
अगं मी म्हणतोय को- अं, कायची मिरची कधी?
लसणाची.
लसणाची नाही म्हणत मी, ऑरेंज ऑरेंज कायची मिरची?
कोणची ही ऑरेंज?
चपात्या पण नाही ना खराब होणार माहिती
नाही, दुसरी आपण हळदी पावडर मधली ऑरेंज
हे मला नाही माहिती बा.
सगळ्यांना हात धुवायला ते पाणी होईल.
मिरची पावडर, मिरची पावडर टाकायची, लसूण, मग झाली.
अहो, म्हणजे जातील तेवढ्यापर्यंत.
हम्म. स्नेहल तू फक्त मिसळ आणि पाव खाल्लाय, तुला काय लाज?
मला पाऊस नाही दिला कोणी, मी चपाती मिसळ.
कुणी तेव्हा म्हणलं नव्हतं खायचं, लेकरांनी खाल्लाय, तुझ्या गावातल्या नाही खाल्ला म्हशी.
होय स्नेहलचा शेजारी का बेकरीवाला होता काय काय माहिती. सगळे बेकरी आयटम ती लावला.
स्नेहलचा नाही नाही, स्नेहलचा शेजारी बेकरीवाला आणि स्नेहलची भाऊकी भातावाली जी असन ती.
ती नाही भाऊकी नाही का?
हा म्हणजे आता बघ ना, आळूच्या वड्या आहे, मिरचीचा ठेचा आहे, भाकर आहे, दिवाळी आहे, पण भात नाही याच्यात.
दिवाळी.
तुम्ही युपी बिहारचे भैया लोकांची अवलादी हं?
युपी भैया भैया.
तुम्ही काय खाता नीट नीट?
स्नेहल बोल ग.
ही चक्की किती दिवसातून खाल्ली माहिती का आज?
या
तेच सांगतो ना, हे
चक्की चक्की
वर्ष सहा वर्ष.
गावरान खाणे आजी.
आपण घरी आहे का?
चक्की चक्की.
झालं आता सारण्या.
आपण घरी नाही, आपण चंद्रावर राहिला.
नाही चेन.
शांत बसा, आईंना राग येईल.
हा
हम्म.
आईला राहील.
शांत.
हा आई चले.
मी काय म्हणतोय?
तरी पण आईचा एक माणूस नाही आपल्यात.
अ
भाऊ नाही, भाऊ भाऊ नाही, भाऊ भाऊची वहिनी आहे ना.
बारका लिओ. भाऊची वहिनी फक्त, भाऊ नाही फक्त.
ए,
भाऊ लगेच म्हणला मला, आई लगेच म्हणून तिकडं बाकीच्या ठिकाणी बरा पाठवतो नाही, सगळं नाही पाठवत, पण रडत रडत पाठवले.
ओ, अरे किती जीव आहे तुझ्या नवऱ्याचा बघ, म्हणजे तू लांब गेल्यावर त्याला कठत नाही. भाऊच कौतुकच नाही तुला. चांगला भेटलाय बिचारा.
बिचारा ना.
बिचाराच. भाऊची वहिनी आणि भाऊ लय बिचारे. ते तू आणि ते तिकडं तुझा दाजी. आमचं लय अवघड आहे. आम्ही भेटलो म्हणून तुमचं झालं.
किती पैसे वाटे ना खुर्चीला?